नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळील हॉटेल रामकृष्ण येथे बंदूक दाखवून धमकी दिल्याच्या प्रकरणात नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार नऊ जानेवारीच्या रात्री घडला असून दहा जानेवारी रोजी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयातील पोलीस अंमलदार विशाल झगडे हे त्यांच्या दोन मित्रांसोबत नऊ जानेवारी रोजी रात्री हॉटेल रामकृष्ण येथे गेले होते. हॉटेलमध्ये जेवणादरम्यान रोटी मिळवल्यावरून झगडे यांचा वेटर शेख यांच्यासोबत वाद झाला. वादाच्या भरात झगडे यांनी स्वतःकडील परवानाधारक बंदूक काढून वेटरला धमकावले. या घटनेमुळे हॉटेलमध्ये गोंधळ उडाला आणि इतर ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दहा जानेवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास हॉटेल व्यवस्थापकाने नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस उपनिरीक्षक कोटमे आणि पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला. तपासानंतर विशाल झगडे यांच्यावर भारतीय दंड विधानाच्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी विशाल झगडे यांना अटक केली असून सध्या पोलीस उपनिरीक्षक पवार या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. घटनेमुळे एका पोलीस कर्मचाऱ्याने सार्वजनिक ठिकाणी शिस्तभंग केल्याचा प्रकार उघड झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी घटनेची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असे पोलिसांनी सांगितले आहे. हा प्रकार पोलीस दलातील एक धक्कादायक असून अशा घटनांमुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होण्याचा धोका आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करून कठोर पावले उचलावी गरजेचे असल्याचे नागरिकांकडून मागणी केली जात आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक रोड.